विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात अनिल परबांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप केले. राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्रीच्या नावाने डान्स बार सुरू असून त्यांनी अवैध वाळूचा उपसाही केला आहे असा आरोप अनिल परबांनी केला होता. त्यावर आता योगेश कदमांवर कारवाई करा अशी मागणी अनिल परबांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. नेमकं प्रकरण काय आहे, अनिल परब काय म्हणालेत जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. विधिमंडळाच्या पावसाळी सत्राच्या अखेरच्या दिवशी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मातोश्रीच्या नावाने चालू असलेल्या सावली डान्स बारच्या संदर्भातला विषय उपस्थित करण्यात आला होता. हा डान्स बार गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्रीच्या नावाने चालू आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारची प्रतिमा अतिशय डागाळली जात आहे. मी जे आरोप केले ते सर्व पुरावे दिले आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी सर्व पुरावे तपासावेत आणि गृहराज्यमंत्र्यांवर कारवाई करावी अशी मागणी अनिल परब यांनी केली आहे. सावली डान्स बारवरील छाप्या प्रकरणी आमदार अनिल परब यांनी मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या विरोधातील पुरावे सादर करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी एकतर कारवाई करावी, अन्यथा हे पुरावे खोटे आहेत असे स्पष्ट करावे. मात्र पुरावे खरे असूनही त्यांनी कारवाई केली नाही तर मुख्यमंत्र्यांचेही डान्स बारला अभय आहे असे आम्ही समजू, असे अनिल परब यांनी या भेटीनंतर सांगितले आहे. त्यामुळे या प्रकरणावरून आता राजकीय वर्तुळात चांगलाच गदारोळ माजला आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री यांच्या मातोश्रीच्या नावाने डान्स बार सुरू असून त्यांनी अवैध वाळूचा उपसा केला आहे. या संदर्भात अनिल परबांनी जे जे आरोप केले होते त्याचे सर्व पुरावे मुख्यमंत्र्यांना दिले असल्याचे ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी स्पष्ट केले आहे. गृहराज्यमंत्र्यांमुळे राज्याची आणि सरकारची प्रतिमा डागाळली जात असून त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. हे सर्व पुरावे तपासून योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी आपल्याला दिले असल्याचे परब यांनी सांगितले. गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्रीच्या नावाने सावली डान्स बार सुरू आहे. 2023 साली 10 ऑगस्ट आणि 28 मे या दोन दिवशी तसेच 2025 मध्ये 31 मे रोजी डान्स बारवर छापे टाकण्यात आले होते.
या छाप्यात 22 बार मालकांना 22 गिराईक आणि रोकड रक्कम जप्त करण्यात आली होती. हे पुन्हा पुन्हा गुन्हे करणारे लोक आहेत अशी त्यांची नोंद आहे. कायद्यानुसार डान्स बार संबंधी कोणत्याही गैरप्रकाराची जबाबदारी मूळ मालकावर येते. या सर्व पुराव्यांच्या आधारे गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी अनिल परब यांनी केली आहे. तर अवैध वाळू उपसाबाबत बोलताना ती खेडमधील योगिता डेंटल कॉलेजमध्ये डंप करून ठेवली आहे. अकित मुकादम नावाचा कार्यकर्ता वाळू उपसात सहभागी असल्याचा दावा यावेळी करण्यात आला आहे. परिवहन खात्याचा एक अधिकारी ई चलन मशीन वापरून वसुली करत असल्याचे व्हिडिओ फुटेजही परब यांनी मुख्यमंत्र्यांकडे सादर केले आहे. तर वाळू उपसा संदर्भात उच्च न्यायालयाने कारवाईसाठी शो कॉज नोटीस देण्याचे सांगितले आहे. अवैध उपसाला परवानगी दिलेली नाही. उच्च न्यायालयाच्या निदर्शनाची प्रत देखील पुरावा म्हणून अनिल परब यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री यावर काय कारवाई करतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.